करते.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मजेत असायला हवं. तर इथे बघा, आज ना होता रविवार, म्हणून ना असं कसं काय रविवार म्हटलं की आमच्या घरी ना सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, कारण त्यांना सगळ्यांना माहीत असतं आज बिर्याणी भाजी असा सर्व बेत होता. आणि ही ना आमच्या घरचीच कोंबडी होती, त्याच्यामुळे माझ्या भावाने शेतातून कोंबडी घेऊन आला आणि चिकन कट केलं. आणि मला तर जास्त काय अशी गावरान कोंबडी आवडत नाही, सगळेजण आवडीने खातात पण मला काय आवडत नाही. चिकनचा रस्साचा वास खूप छान येत होता म्हणून मी खाणार होते चिकनचा रस्सा. आणि इथून सगळं मिक्सरमधनं काढलं आणि इकडे बघा बिर्याणीला मसाला वगैरे लावून ठेवला होता. आणि कारण आज आम्हाला दुपारी बाहेर जायचं होतं, कारण आज आमच्या इथं रविवारचा बाजार असतो. त्याच्यामुळे बघा इकडं आमच्या घराचं बांधकाम करतानाचा हा व्हिडिओ आहे, कारण ना माझे भरपूर सारे व्हिडिओ ना डिलीट झालेले आहेत. आणि हा आहे माझ्या मामांचा मुलगा आणि त्याने ना हे समोर दिसते ना पटांगण, हा आमचे दोन, हे माझा बाबू आहे ऑरेंज ड्रेसवरचा आणि तो आहे दुसरा भावाचा मुलगा, त्याचं नाव आहे अर्णव आणि माझा आहे प्रेम आणि दुसरा आहे शिवतेज. तिकडे मामाच्या मुलाने छोट्या बाळाला घेऊन गेलं म्हणून माझा बाबू खूप रडत होता, त्याच्या पाठीपाठी पळत होता, कारण माझ्या भावाला घेऊन जाऊ नको एवढा रडत होता. तुम्ही बघू शकता, खरं ना भावाभावाचं प्रेम किती वेगळं असतं ना. तर तो खूप रडत होता की त्याला बोलत होता आमचं बाळ काही घेऊन जाऊ नकोस, आमच्या घरी आण. मग त्याच्यासाठी त्याला ना लाथा बुक्क्या आणि ते लाकडाने मारत होता. त्यानंतर आज रविवार असल्यामुळे मी आणि भाभी आलो बाजारामध्ये. आणि पहिला तुम्हाला खरं सांगते, गावाकडचा बाजार ना खूप छान असतो. आपल्या शहरामध्ये रोज बाजार बसून काहीही उपयोग नाही आहे, कारण ना तेवढा छान आणि तेवढा चांगला भाजीपाला इथे गावाकडल्यासारखा इकडे काही मिळत नाही. मग ना आम्ही आलो तर 1000 रुपये नक्कीच घेऊन येत असतो, कारण आम्हाला भाजीपाला 8 दिवसाचा एकदाच घेऊन जावा लागतो. रोज पण भेटतं गावाकडे, पण आजकाल माळवं पण रोज काय आणायला आम्हाला आवडत नाही. हा होता गावरान पालक. पालक तर खूप जास्त हिरवागार होता, म्हणजे का सगळ्या भाज्या अशा ना म्हणजे गावाकडे पण फवारलेल्या भेटतात, पण मोस्ट ऑफ फवारणी न केलेल्या पण भाज्या मिळून जातात. मग इकडे आम्हाला बटाटे घ्यायचे होते, कारण मुलं असले ना त्यांना बटाट्याची भाजी खूप आवडते, त्याच्यामुळे ना आम्ही 1 किलो बटाटे घेतले. आणि ही पिशवी ना त्यांना काही उचलत नव्हते म्हणून ती पिशवी मी परिपूर्ण उचलून घेऊन चालत होते. मग घरी आले, चहा वगैरे पिले, बाजार वगैरे भरून ठेवला. म्हणजे मी काही भरलाच नाही, कारण वहिनीजवळ दिला होता तो, फक्त वेगवेगळा करून ठेवला आणि खाली आले. खाली आल्यानंतर इकडे बघू शकता तुम्ही, मला ना असं आमच्या दारामध्ये ना रस्ता खूप जास्त खराब झालेला आहे, त्याच्यामुळे ना मला असं व्यवस्थित झाडू मारल्याशिवाय काही करमत नाही. आधी ना पाणी मारावं लागतं, नाही तर खूप फुफुटा होऊन जाईल, कारण पूर्ण अशी सिमेंटाची घाण आहे, कारण आमच्या नवीन घराचं काम चालू होतं ना, त्याच्यामुळे ते दारामध्ये पण रेती वगैरे पडलेली आहे, त्याच्यामुळे ना ते झाडल्याशिवाय छान वाटत नाही. आणि आम्ही तर मोस्ट ऑफ आम्ही पहिले दारात पण जेवायचो, असं तुम्हाला काही वेगळं वाटत नाही. आम्ही पहिले मामी आमच्या आमच्या बाजूच्या वहिनी, माझी बहीण, आम्ही असे सगळेजण मिळून ना थंडीच्या दिवसामध्ये ना बाहेर जेवायचो. खरी तर ती वेगळीच मजा असते बरं का गावाकडची.
आणि इकडे झाडू मारला, एवढं खड्डे खड्डे झाले होते ना, झाडू पण मारायला जमत नव्हतं. तर कसं बसं झाडू वगैरे मारला. आणि एवढं मोठं पटांगण आहे ना, आता इथं तिच्या मावशीचं बांधकाम चालू होणार आहे. हे सगळं दिसतंय ना तिकडे भिंतीपासून इकडल्या कोपऱ्यापर्यंत, आता बघितलंच असेल तेवढंच पूर्ण आता तिचं बांधकाम होणार आहे. आता बांधकाम आता चालू करायचं आहे. आणि इकडे बघा तुम्ही, हे ना असं कोणी पण इथे ना पुड्या पाड्या काही पण खाऊन टाकतात. त्याच्यामुळे ना ते आपले छोटे छोटे मुलं आहेत आणि ते काय माती खेळल्याशिवाय त्यांना काही करमत नाही. कारण गावाकडे गेल्यावर कसं ना एकदम मुलं बिनधास्त राहतात. त्याच्यामुळे ना त्यांना असं खेळण्यासाठी ना इथं मी ना स्वच्छता करून ठेवत असे. आणि असंही मला पहिल्यापासूनच नाद आहे की आपण परिपूर्ण स्वच्छता केल्याशिवाय मला काही जमत नाही. मी इथे ज्या फरशा टाकल्या आहेत ना त्या मुलांना खास बसण्यासाठीच टाकलेल्या आहेत, कारण खाली त्यांना बसल्यावर रुतू नये, दगड टोचू नये, त्याच्यामुळे त्या फरशा टाकून त्या आपण क्लीन करत असते. पण आता ते काही क्लीन करणं झालं नाही का, मग त्याच्यामुळे इकडे ना असं मी एक बॉक्स आमचा म्हणजे बनवून ठेवला होता, त्याच्यामध्ये हे बघा इकडे बघा केवढी घाण निघली, खूप पसारा निघाला, खूप जास्त अशा पुड्या खाऊन टाकतात लोकं. त्याच्यामुळे ना असं मला रोज म्हणजे मी तर स्वतः असं इतकं झाडत असते, खूप क्लीन करत असते. आणि आज ना माझी आई व्हिडिओ काढत होती, कारण माझ्या घरचे ना त्यांना सर्वांना आवडतं की मी व्हिडिओ बनवते म्हणून. आणि इकडे बघा एवढा पसारा होतो ना मला ना असं, आणि खरं तर ना मला पहिल्यापासून आवड आहे कामाची आणि मी पहिल्यापासून काम करते, त्याच्यामुळे मला काही असं वाटत नाही. मी पहिल्यापासून गावीच राहिलेली आहे. आणि इकडे दाजी बसले होते आणि इकडे बघा किती पसारा आहे. हे आमच्याच घराचा जुना व्हिडिओ आहे, म्हणजे अजून घर काही क्लिअर झालेलं नाही आहे, खूप जास्त काम राहिलेलं आहे. त्यानंतर मी गेले बाहेर, कारण ना बाळाचं डायपर वगैरे संपलं होतं. आणि आज मार्केटमध्ये मी आणि वहिनी गेलो, म्हणजे आमच्या भाभी, त्यांनाच मी वहिनी बोलत असते, कारण छोटं पॅकेट घेऊन आले. आणि हे रिन जे दिसते ना तुम्हाला फिनेल, ते गावाकडे मोस्ट ऑफ भेटत नाही, भेटलं ना मला खूप आवडतं ते, कारण वास त्याचा छान येतो, म्हणजे घरामध्ये माशा वगैरे बसत नाहीत. आणि गावाकडे थंडी आहे म्हणून आईने ना त्यासाठी असे फुल टी शर्ट आणायला सांगितले होते, मग मी 2 फुल टी शर्ट घेऊन आले. आणि त्यानंतर आम्ही एकदा दोघी जण बाहेर गेलो की खूप जास्त घरात सामान घेऊन येतो. ही अशी वहिनीसाठी ओढणी आणली, कारण आपलं गावाकडे ना कोणी ना कोणी येत असतं. ही ओढणी फक्त 40 रुपयाला भेटले बघा, मी आईला सांगत होते. त्यानंतर मी इथं ना आईला गप्पा मारत मारत बसले होते. आणि खूप दिवसापासून ना मला ब्लॅक कलरचा असा पीस घ्यायचा होता, इकडे भेटतोय पण तो खूपच महाग आहे. हा मी 90 का 100 रुपयाला घेऊन आले होते, मला तो खूप आवडला. चला तर मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा शॉपिंग आठवडी बाजार आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.